मालिकेमध्ये पुढे आपल्याला असं पाहायला मिळालं की कलाला दिसते अद्वैत मनापासून तिच्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं. सर्व क्रेडिट नैनाने घेतलेलं असतं. जे साहित्य कलाने बनवलेलं असतं रुखवताचं, त्यावरती स्वतःची नेमप्लेट ठेवून हिने असं का केलं, त्यावरती तू वेळीच ॲक्शन घ्यायला हवी होती, तू का नाही बोलली, असं अद्वैत तिला पोटतिडकीनं सांगत असतो. त्यावरती कला हे पाहून भारावून जाते की किती काळजी आहे अद्वैतला माझी, माझ्यासाठी किती भांडतोय हा, अक्षरशः पोटतिडकीने सांगतोय. त्यावरती अद्वैत म्हणतो, मी प्रत्येक वेळेस तुझ्यासोबत नसेल, 6 महिन्यांनी काय करणार आहे आता, असा प्रश्न जेव्हा तो तिला विचारतो, ती चाललेली असते तेव्हा हात पकडतो. कला प्रेमातच पडते आणि म्हणते, नाही कला, सावर स्वतःला. तेव्हा अद्वैत म्हणतो, मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे. कला म्हणते, तेव्हाच तेव्हा बघू. आता अद्वैत म्हणतो, तू काळजी घ्यायला हवी होती, असं कसं तुझं क्रेडिट ते घे, आणि शांतपणे लहान बाळांसारखा झोपी जातो. आता त्याला पाहत कला म्हणते, दृष्ट काढते आणि म्हणते, खरंच तू मला आवडतो.